बाप माझा मर्द गड्या, काय सांगू त्याचा थाट. अरे बाप माझा मर्द गड्या, काय सांगू त्याचा थाट. अरे पंच्याहत्तरी गाठली परी कणा त्याचा ताट. बाप माझा मर्द गड्या, काय सांगू त्याचा थाट. अरे पंच्याहत्तरी गाठली परी कणा त्याचा ताट. शेती त्याचा धंदा, राबतो दिनरात. अरे शेती त्याचा धंदा, राबतो दिनरात. बांधावरून चालतो जसा चालला ढाण्या वाघ. शेती त्याचा धंदा, राबतो दिनरात. बांधावरून चालतो जसा चालला ढाण्या वाघ. बाप माझा मर्द गड्या, काय सांगू त्याचा थाट. अरे पंच्याहत्तरी गाठली परी कणा त्याचा ताट. काठीच्या तालावर चालतो. अरे काठीच्या तालावर चालतो, गाणं अगदी उमदीचं बोलतो. अरे काठीच्या तालावर चालतो, गाणं अगदी उमदीचं बोलतो. तहानलेल्या हिरव्या रानाला पाणी अगदी प्रेमानं पाजतो. अरे काठीच्या तालावर चालतो, गाणं अगदी उमदीचं बोलतो. तहानलेल्या हिरव्या रानाला पाणी अगदी प्रेमानं पाजतो. बाप माझा मर्द गड्या, काय सांगू त्याचा थाट. अरे पंच्याहत्तरी गाठली परी कणा त्याचा ताट. शेतात आजबी राबतो. अरे तो शेतात आजबी राबतो, डौलदार पिका संग बोलतो. अरे शेतात आज बी राबतो, डौलदार पिका संग बोलतो. त्याचं तरुणपण पाहून त्याच्या मोर होतो आम्ही हार. अरे शेतात आज बी राबतो, डौलदार पिका संग बोलतो. त्याचं तरुणपण पाहून त्याच्या मोर होतो आम्ही हार. बाप माझा मर्द गड्या, काय सांगू त्याचा थाट. अरे पंच्याहत्तरी गाठली परी कणा त्याचा ताट, परी कणा त्याचा ताट.